बातमी आहे Suraj Chavan यांच्या वक्तव्यासंदर्भात. रोहित पवारांच्या मानेवर सुरा, Suraj Chavan यांचे लक्षवेधी ट्विट समोर येत आहे. रोहित पवारांच्या मानेवर सुरा असं Suraj Chavan यांनी ट्विट केलेलं आहे. त्यांच्या ट्विटमुळे आता चर्चांना उधाण आलंय. रोहित पवारांच्या मानेवर सुरा असं वक्तव्य, असं ट्विट Suraj Chavan यांच्याकडून करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ता Suraj Chavan यांच्याकडून हे लक्षवेधी ट्विट करण्यात आले. या ट्विटमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. काय म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ता Suraj Chavan, पाहूयात. मुख्यमंत्री पदासाठी जयंत पाटील साहेब यांच्यासारखे अनुभवी नेते आमच्याकडे आहेत. Rohit Pawar यांच्या तोंडून हे वाक्य गळ्यावर सुरा ठेवून जबरदस्ती बोलायला लावल्यासारखं वाटतंय. मजबुरी, #मजबुरी असं ट्विट Suraj Chavan यांनी केलंय.